नमस्कार, रामलिंग हायस्कूल तुडयेमध्ये सर्वांचं स्वागत आहे. संस्थेचे सचिव माननीय आमदार राजेश पाटील साहेब व मुख्याध्यापक एस जी पाटील सर यांच्या अध्यक्षतेखाली शैक्षणिक सप्ताह नुकताच संपन्न झाला आहे. एस जी पाटील सर जेव्हापासून मुख्याध्यापक म्हणून रुजू झाले तेव्हापासून शाळेच्या प्रगतीचा आलेख वाढतच चालला आहे. चला तर पाहूया शैक्षणिक सप्ताह. या शैक्षणिक सप्त्याचे उद्घाटन माननीय मुख्याध्यापक एस जी पाटील सर यांनी केले. शैक्षणिक सप्ताहाचा पहिला दिवस सोमवार दिनांक बावीस जुलै रोजी इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांनी एन ए पाटील सर व आर जे पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली रानभाज्यांचे प्रदर्शन मांडले. खरोखर विद्यार्थ्यांनी जंगलातून शोधून पात्रीची भाजी, गुणगुणा, भारंजी, काटेली, बांबूची कोंब, नांगर चिन्ह, रताळाची वेल, कुरडू, लाल भाजी, कामुण्याची भाजी, आंबाडा, शेवगा पालेभाजी, मोरशेंडा अशा वेगवेगळ्या प्रकारच्या पालेभाज्यांचे प्रदर्शन मांडले. या सर्व औषधी व आरोग्यदायी रानभाज्या आहेत. शैक्षणिक सप्ताहाचा दुसरा दिवस मंगळवार दिनांक तेवीस जुलै रोजी संख्याज्ञान व साक्षरता दिवस साजरा करण्यात आला. शैक्षणिक सप्ताह तिसरा दिवस बुधवार दिनांक चोवीस जुलै रोजी क्रीडा दिवस साजरा करण्यात आला. अकरावी व बारावीच्या विद्यार्थ्यांना व्याख्यान देण्यात आले. व्याख्याते पी जी मोहनगेकर सर यांनी खेळ आणि आहाराचे महत्त्व सांगितले. शैक्षणिक सप्ताहाचा चौथा दिवस गुरुवार दिनांक पंचवीस जुलै रोजी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यामध्ये कथाकथन, नाट्यछटा, गायन, नृत्य घेण्यात आले. विद्यार्थ्यांनी हिरिरीने सहभाग घेऊन कार्यक्रम सादर केला. अतिवृष्टीमुळे दिनांक सव्वीस व सत्तावीस रोजी शाळेला सुट्टी देण्यात आली. त्यामुळे एकोणतीस व तीस रोजी राहिलेला शैक्षणिक सप्ताह साजरा करण्यात आला. शैक्षणिक सप्ताहाचा पाचवा दिवस सोमवार दिनांक एकोणतीस जुलै रोजी कौशल्य व डिजिटल उपक्रम दिवस साजरा करण्यात आला. या दिवशी विद्यार्थ्यांना बँकेचे व्यवहार आणि मतदान यंत्रणा कशी चालते याविषयीचे प्रात्यक्षिक देण्यात आले. तसेच विद्यार्थ्यांना याविषयीचे कौशल्य प्राप्त झाले. शैक्षणिक सप्ताह सहावा दिवस मंगळवार दिनांक तीस जुलै रोजी साजरा करण्यात आला. या दिवशी मिशन लाईफच्या इको क्लब उपक्रम अंतर्गत वृक्षारोपण करण्यात आले. वृक्षारोपणासाठी विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या प्रकारची अनेक झाडे आणली होती. शालेय परिसरात झाडे लावून पर्यावरण महत्त्व विशद करण्यात आले.
शैक्षणिक सप्ताहाचा सातवा दिवस बुधवार दिनांक एकतीस जुलै रोजी समुदाय सहभाग दिवस म्हणून साजरा करण्यात आला. या दिवशी आर डी पाटील सरांनी विद्यार्थ्यांना वेगवेगळे कौशल्य कशी प्राप्त करायची याविषयी मार्गदर्शन केले. अशा प्रकारे हा शैक्षणिक सप्ताह संपन्न झाला. हा शैक्षणिक सप्ताह यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी यांचे बहुमूल्य सहकार्य लाभले.